आणि तो रस्ता पूर्ण कुणी केला? तुम्ही केला का?
हो, आम्ही स्वतःने
हा,
हो, आम्हीच केलं मजुरी.
आम्ही केलेले सगळ्यांनी.
सगळ्यांनी कामं करून. बरं, त्याला लागणारे खडी वगैरे जी टाकले दगड, हे कोणी टाकले?
सगळ्यांनी काम
ती स्वतः आम्हीच
ते स्वतः आम्ही टाकलेले.
तुम्ही टाकले.
वरतून आणि
याला शासनाचा एक रुपया
नाही, शासनाचा एक रुपया नाही दिलेले, फक्त 1 लाख रुपये दिलेले ते त्याच्यात
नाही, काय
ती कोणाला मजुरीला दिले?
मजुरीला दिलेले. अजून आमचेच तर 5 लाख रुपये देणं बाकी आहे. दर दिवस आमच्या घरी माणसं येत आहे, नेमकी द्यायची कुठून पैसे?
म्हणजे म्हणजे बघा, या ग्रामस्थांनी म्हणजे या सरकारला, महाराष्ट्र शासनाला लाज वाटली पाहिजे, लाज. म्हणजे हे आदिवासी बांधव त्यांच्या डोंगरापासून तर त्या घोटी ते त्र्यंबकेश्वर जो रस्ता आहे त्या रस्त्याला खाली लागणारा डांबरी रस्त्याला तिथपर्यंत रस्ता या लोकांनी रोजगार हमी योजनेतून केला. आणि अधिकाऱ्यांनी काय सांगितले तेव्हा? तुम्हाला पैसे देऊ.
हो, पैसे देऊ ना, तुम्ही करा, पैसे देऊ आम्ही.
हां बरं, मग हां पैसे देऊ.
हो, काहीच नाही.
नंतर काय झालं?
नंतर गेलो का आता आता डायरेक्ट गेलो आपण पंचायत समितीला का ते म्हणताय MRGचं आता बंद झाले. मग बंद झालं, मग तुम्ही 4 वर्ष आम्ही पाठपुरावा केली, याचं काय?
बंद झाले. अरे पण ते काम, अरे काम केलं ते पैसे नक्की खाले कोणा? अरे जरा लाजा वाटू द्या. हा,
ग्रामसेवकला सांगितलं, म्हटलं आमचे रस्त्याचे बिल काय म्हणे नंतर काढू, नंतर काढू.
रस्त्याचे बिल म्हणजे ते तुम्ही जे दगड वगैरे वापरले त्याचं पण बिल देणार होते.
हा हा
म्हणजे
हो, सगळं
हा, त्याचे पण बिल देणार होते.
त्या रस्त्याला लागणारं जे मटेरियल आहे, रोजगार हमी म्हणजे काय फक्त मजुरी, परंतु त्याला लागणारं जे मटेरियल आहे ते सुद्धा ह्याच बांधवांचं वापरलं आणि यांच्या तोंडाला परत पानं पुसले. म्हणजे नक्की मी या माध्यमातून माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आवाहन करतो की तुम्ही ह्या रस्त्यांचं याची हे जे काही इथं जे काय रोजगार हमी योजना झाली, जिल्हा परिषदेच्या CO मॅडमला पण माझं आव्हान आहे, माननीय तहसीलदारांना, माननीय गटविकास अधिकाऱ्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही ह्या रस्त्याचं नक्की पैसे खाले कोणा? हा, एवढा 2 किलोमीटर खडी पसरली, म्हणजे किती दिवस राबले तुम्ही सगळे?
सगळे तीन तीन महिने सगळे टोटल जण.
टोटल जण आम्ही राबलो.
तुम्ही सगळे किती एकूण संख्या सांगा, हे रोज काम करणाऱ्यांची संख्या किती होती?
हो, सगळे रोज काम करणारे म्हणजे 70-80 लोक राहायचे रोज. हो, हा, 3 महिने 90 दिवस.
70-80 लोक रोज 3 महिने, म्हणजे 3 महिने म्हणजे 90 दिवस, 90 दिवस 70-80, 90 गुणिले 70, थांबा ना,
त्यांचं रोज तर तुम्हाला भेटलं नाही आम्हाला आजपर्यंत.
6300 मजूर.
मजूर दोन्ही
बरं, आता त्याला गुणिले कर, गुणिले काय मजुरी आहे?
मजुरी आता काय गडी माणसाला 500 रुपये आणि बाई माणसं 350 रुपये.
500 आणि बाय माणसं 300 350 340 आहे.
350 रुपये.
हो,
पण नाही, रोजगार हमीची किती? 245 किती आहे?
हा, जे रोजगार आम्ही असेल ते
तेच ना.
किती होती त्याची रोज काय होती ती?
MRGचे तेच.
MRGचे 300 350 रुपये आणि बाई माणसाला 250 का 240 रुपये होते.
245, 240. बरं, आपण आहे ना ते सरासरी 300 रुपये धरा.
240.
1,89,000.
नाही नाही, दाखवा, जास्त होतील संख्या.
जास्त होत.
हां, 18,90,000 रुपये नुसती मजुरी,
सांग
मजुरी झाली.
18,90,000 रुपये नुसती मजुरी होते. अरे मग हे खाल्लं कोणा? त्यांना तर लाखच रुपये दिले.